पाचोरा येथील रथ गल्लीतील बालाजी मित्र मंडळतर्फे पाचोरा पीपल्स बँक आमंत्रित सदस्य अनिलाबा येवले यांचा सत्कार करण्यात आला. पाचोरा येथील रथ गल्लीतील असलेले प्रसिद्ध बालाजी मंदिर व प्रसिद्ध असलेला रथ असून या बालाजी मित्र मंडळतर्फे दरवर्षी गणपती उत्सव साजरा करण्यात येतो. या गणपती मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत शिस्तप्रिय व भावनाप्रधान मंडळ असून आजपर्यंत या मंडळातर्फे शासनाचे काटेकोर नियम पाळण्यात आले असून या मंडळाला दहा वर्षापूर्वी पोलीस स्टेशनतर्फे प्रथम क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले होते. या मंडळातर्फे अनेक सामाजिक कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. या बालाजी मित्र मंडळातर्फे विविध क्षेत्रात व शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण कार्य केलेले व्यक्तींना त्यांचा सन्मान केला जातो. तसेच यावेळेस श्री बालाजी मित्र मंडळतर्फे बालाजी मित्र मंडळाचे सदस्य श्री अनिलाबा येवले यांचे पाचोरा पीपल्स बँक आमंत्रित सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व सदस्यांच्या मार्फत त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.